बघून मला असं खूप भीती वाटते. ऍक्च्युली मी फोटो काढायला आहोत आज बुवांची मिसळ किती जीवाला जपते माहितीये का? कुठे बसली तू? ए बा, असं कर ना, असं.
मामा तुम्ही या पटकन.
हा ये वाव, काय भारी येते रे.
असं कर, असं कर.
असं कर, असं कर.
क्या बात आहे.
चेहरा नाही दिसत तिचा. मग असं कर, असं टू. हा हा, येस येस, असं. ये दोघांना ह्या कारणाने बसवले की गाड्या येतात म्हणून इकडून तिकडे हलावं नाही म्हणून आम्ही त्यांना असं गाडीच्या टप्परवर बसवून ठेवलेलं आहे. है ना, है ना? हॅलो हॅलो, है ना? हॅलो एव्हरीवन गाईज, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर तिकडे बघा, हे दोघं जण असे बसलेत वरती आणि आम्ही आलो आहे Lonavlaला. आणि मला ना खूप दिवसापासून बुवाची मिसळ खायची आहे, तर तिकडेच जायचंय, पण इकडे आल्यानंतर ह्या स्टॉपवर सगळेजण थांबतात, तर आम्ही सुद्धा थांबलेलो आहोत आणि आता आम्ही जाणार आहोत बुवांची मिसळ खाण्यासाठी. खालून सुद्धा बघा किती फास्ट गाड्या चालू आहेत आणि इकडे इकडे लोकेशन पण बघा किती सुंदर आहे. कुठे आहात? तर इथे आम्ही घेतोय आता पेरू आणि ते बॉईल घेतोय.
त्याला पाहिजे चाट.
हा, मला पण पाहिजे. मी भाजलेलं नाही घ्यायचंय. आली आली, थांब.
हा थांब.
तर आता इथे पेरू घेतोय आम्ही आणि ही दोघं जण इकडेच बसली आहेत. भाजलेला भुट्टा घेतलेला आहे मस्त. Lonavlaला येणार नाही आणि भुट्टा खाणार नाही असं होणार नाही. तर आता मस्त आम्ही त्यांनी दोघांनी चाट घेतला आणि मी भुट्टा घेतलेला आहे.
60 वाटी.
इथून दिसतीये खाली खोपोली ना, ही सगळी खोपोली दिसते, खोपोली. इकडे सुद्धा, ह्या साईडला सुद्धा एक्सप्रेस आहे. चला जाऊया.
काय काय
वाड्यात जा ना पण तुम्ही.
काय इस्त्रीवाल्याकडे दे ना.
कोण?
काय पार्सल आहे ना, इस्त्रीवाल्याकडे दे.
इस्त्रीवाल्याकडे जा ना.
पोर लय नाटक करते.
खरंच बाबा, बघा ना किती चप्पल नाही घालायची, चप्पल नाही.
पोर पण नाही का टाइमपास करते. हिला.
लोकेशनवर पोहोचलेलो आहोत आणि आम्ही आलेलो आहोत आज बुवांची मिसळ, खास Lonavlaतली स्पेशल बुवांची मिसळ खायला आलेलो आहोत. तर इथून आपल्याला जायचंय आता स्ट्रेट. आणि मी <laughs> समोरच नाव आहे आणि मला खूप दिवसापासून ही मिसळ खायची होती की इथे कधी मिसळ खायला येते असं झालेलं. मी भाऊंना सुद्धा किती वेळा बोलवते की मला इथे मिसळ खायला जायचंय मिसळ.
भाऊ बघा.
भाऊ आता भाऊ खायला लागले, भाऊंनी भाऊंच्या इथे आणलेलं. आता बघूयात आपण. आता तोंडाला असं माझं खाण्याच्या आधीच पाणी सुटलेलं आहे आणि असं झालं आता जाऊन कधी पहिला मिसळ खायला सुरुवात करतोय.
इथे आल्यानंतर तुम्हाला बघा मिसळमध्ये वेगवेगळ्या प्रकारची मिसळ खायला मिळेल. तर इथे आहे plain misal pav, butter misal pav, cheese misal pav, paneer misal pav, paneer cheese misal pav, cheese butter misal pav, vada misal pav, cheese vada misal pav, vada usal pav, cheese vada usal pav, usal pav, kanda bhaji, गोल भजी, वडापाव, वडा प्लेट, चीज वडा, म्हणजे बरेच सगळे जे आपले स्नॅक्सचा सकाळचा जो आपला नाश्त्याचा टाईम असतो तर त्यासाठी सगळे मिसळमध्ये सुद्धा आणि वड्यामध्ये सुद्धा आणि भजीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला मेनू बघायला मिळतील इथे. ए ए काय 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 खायचंय तुला? तर इथे गरम गरम कॉर्न भजी मागवलेली आहे. कशी आहे राजभाऊ? चांगली आहे?
नाही खाल्ली.
खा ना, खा. मी खाऊन सांगते कशी आहे. हा ठेचा आहे ना, मस्त असं मिरचीच्या भजीसोबत कॉर्न भजी घेतलेली आहे आणि मस्त आहे टेस्टला सुद्धा. गरम गरम कोणती पण भाजी मस्तच लागते. पाण्याचं म्हणजे बुवांच्या मिसळचंच पाणी आहे बघ ना, लोक त्यांचा लावलेला आहे. मग बघितले का, त्यांचंच पाणी आहे, झाकण पडलं वाटतं खाली. तर इथे बघा बॉटल सुद्धा त्यांचीच आहे. आणि त्यात आम्ही पहिला भजी मागवलेले आहे आणि नंतर आता आम्ही मिसळ मागवणार आहोत. आली फायनली मिसळ आली आहे. मिसळ आली, मिसळ आली, आली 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 आली. मी बघू असं एकत्र दिलं, मला असं वाटलं सेपरेट डिश मध्ये देतील आहे ना.
मला सेपरेट डिश मध्येच दिले नाहीये.
सो फायनली आपली मिसळ आलेली आहे इथे.
तर पोरांना खुश का? काहीच बोलत नाही पोरा.
पोरा काय नाही बोलत, पोरा खुश नाहीये. तर आता आपली मिसळ आलेली आहे आणि मी तुम्हाला खाऊन सांगते की कशी झाली आहे, कशी आहे, कशी टेस्ट आहे याची.
नूब बघा, नूब.
काय
नूब नूब, हा नूब.
तर ही मिसळ आहे ना मटकीची आहे आणि त्याच्या बादलीमध्ये आपल्याला छोट्याशा बकेटमध्ये असा रस्सा सुद्धा दिलेला आहे. बघा तरी सुद्धा आहे, बघा कशी मस्त आहे, तरी आलेली आहे एकदम. तर मी खाऊन सांगते, मस्त टेस्ट आहे, खूप छान आहे. तुम्ही इकडे जर Lonavlaत फिरायला आलात तर नक्की इथे येऊन एकदा ही मिसळ ट्राय करा. ए आवरा आवरा, किती खायचं, किती खायचं?
तुम्ही तर टाकून दिली.
कोणी? हो ते बुवा आहेत का ते? ते हा हे बुवा आहेत आणि ह्यांची मिसळ म्हणून नाव दिलेलं आहे हॉटेलला. काय नाव दिलेलं आहे आणि हॉटेलला बोला.
बुवांची मिसळ, हॉटेल साईनाथ बुवांची मिसळ.
हा आवरा ना, आवरा, किती खायचं आवरा. ब्लॉग काय आहे कानाचा?
काळा आलोय मी, काळा त्याच्यात काळा पेला.
काळा असल्यावर काळाच दिसणार ना.
आजची थीम होती ब्लॅक.
हा, मला नाही काय
ब्लॅक घोडा, ब्लॅक घोडा घेऊन.
आजची थीम होती ब्लॅक.
ब्लॅक. हा, नाव घेतायत का?
सो गाईज, आजची थीम होती ब्लॅक.
थांब ना, हा थांब ना बाबू.
आजची थीम होती ब्लॅक. पुढं काय नाहीत मला.
पटका.
व्हिडिओ चालू आहे का?
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
हा, अरे मागून येऊन लोक खाऊन बिऊन करून चालले लोक.
आणि इथून एवढा खाता बघा ना.
तुम्ही खाता त्यांचा पण झाला
आताशी चालू केले.
तरी आमचं होतंय. ओय,
भाऊ एक काहीतरी तयार करा ना, काहीतरी यमक जुळून काहीतरी बोला ना. शी बर बोला ना,
या यमक जुलवला.
बोला ना भाऊ.
काय बोलू पण व्हिडिओ चालू आहे का?
असं काय? हा मग व्हिडिओ चालू आहे, मग तुम्हाला माहित नाही का? माहिती तुम्हाला?
स्टार्टिंगला टाका.
शी. हा बोला.
गाईज,
हा
अच्छा.
हा
आजची थीम होती ब्लॅक.
हा
आमची तार पण आहे ब्लॅक.
हा.
मजा नाही, मजा.
मजा नाही पण मला तेवढंच येतं, पुढं काय येतच नाही, सुचतच नाही तर सध्या.
शी.
This is a Range Rover car त्या टायमाची. रिक्षा विला विला देतो ना आतमध्ये.
सॉरी.
बघ आतमध्ये मजा आहे. आपण पाडला, आपण जाम चालायचं हॉटेल. काय
फक्त काटा मारलाय खूप अंगाला, पहिल्यांदा बघितलं. बऱ्याच जणांनी व्हिडिओ मध्ये बघितला असेल Lonavlaतला हा आयशा विला आणि ही घोस्ट कार.
तुम्ही काय बघून आले व्हिडिओ? काय तिथं बघायला आहे ते काय बघायला?
तर मला पण बघायची होती आणि खूप म्हणजे इच्छा होती बघण्याची, पण आता माझ्या अंगाला इतका काटा मारला आल्यानंतर आणि मी पहिल्यांदा बघितली ही घोस्ट कार.
आयशा नावाची मुलगी होती.
तुम्हाला स्टोरी माहिती आहे की नाही बाकीच्यांना मला माहित नाही, पण खूप जणांना ही स्टोरी माहिती आहे, त्या कारची स्टोरी.
बापाची मुलगी आली गाडी.
आणि त्यामुळे मला ही कार बघायची होती. सो या कारच्या मागे पण एक स्टोरी आहे. असं बघून मला असं खूप भीती वाटते. ऍक्च्युली मी फोटो काढायला सुद्धा घाबरल्यासारखं होतंय मला. फायनली ही घोस्ट कार बघण्याची इच्छा सुद्धा माझ्या आज पूर्ण झाली आहे. खरंच माझ्या खरंच अंगाला खूप काटा मारलाय सिरियसली. मी म्हणजे गाडीतून इथे येतपर्यंत सुद्धा मला भीती वाटत होती इथपर्यंत यायला आणि बघायला. चला तर आता आम्ही आलेले आहेत खंडाळा तलाव.
की धर नाही तो.
ओ तिला घ्या भाऊ. तर इथे बोटिंग वगैरे पण आहे.
आता चालू झालं नेमकी.
<laughs> नेमका आपण आलो आणि चालू झालो.
तर इथे बोटिंग वगैरे सुद्धा आहे आतमध्ये आल्यानंतर आणि त्यासाठी आपल्याला तिकीट काढायला लागणार आहे. काय तिकीट आहे भाऊ पर पर्सन? किती तिकीट आहे?
100 पर पर्सन.
हा,
द्या 400 रुपये.
ओके.
बँड हे हेअरबँड घाल. मामी काय बोलली? हेअरबँड घाल. दे मला. चालत ती फॉल
हॅलो,
ओ अश्विनी वहिनी.
मग काय म्हणतात?
ती पोरगी गेली बघ आतमध्ये, ती कपडे टाकले ना ती लगेच ती किती जीवाला जपते माहितीये का? तो आता आम्ही मस्त अशी बोटिंग करतोय इथे खंडाळ्यामध्ये
ओ टंग बी मारा काहीतरी.
ओ मा टन मारा.
तलावामध्ये. आणि इथे बघा मेहनत चालू आहे ह्यांची. आणि नेचर पण बघा किती सुंदर आहे. साईडनं विलाज वगैरे दिसतात मस्त लांब लांबून एकदम. नको
नको बाबू.
तिला ह्या साईडला एकदम असं मजा आली. आपण कुठे जातोय? बोटिंगला ना?
काय बाय पडले
पाय दुखणार आहेत तुझ्या दोघांचे. पार एवढा राऊंड मारून आणायला तर कुठे गेला?
जास्त काय
त्याचं फक्त पोरीच आहेत वाटतं.
ए इथं बघ.
स्माईल कर.
ए स्माइल कर.
घरी पाणी नाही आपल्याकडं.
अरे थांब ना.
बूट पडला मग आता. आता बूट पडला.
शी.
घरभर एवढा पाणी, एवढा पाण्याची कमवून मरते. तर पूर्ण व्लॉग तुम्ही बघितलाच असेल. आणि बुवांची मिसळ खूप छान आहे. तुम्ही जर तिकडे गेलात तर नक्की एकदा खाऊन बघा. आणि मला आयशा विलासुद्धा बघायचा होता. म्हणजे बऱ्याच वेळेला मी त्या विलाबद्दल स्टोरी ऐकलेली, त्या कारबद्दल स्टोरी ऐकलेली, पण मी बघितली नव्हती कधी. आणि मी तिथे गेल्यानंतर मला एवढा असं अंगाला आपला असं काटा मारतो ना तसा मला झाला, असा रोम आला एकदम. म्हणजे बघूनच मला अशी भीती वाटली. पण म्हणजे ते काय होतं की आहे ना, आपल्याला पण असं स्टोरी ऐकलेलं असतात ना, म्हणून आपल्याला असं वाटतं. पण खरंच मला सिरियसली अशी भीती वाटली जेव्हा असं धगधग धगधग व्हायला लागलं जेव्हा मी अशी जवळ गेली तेव्हा. तर ते सुद्धा पाहिलं. आणि तिकडे खंडाळ्यामध्ये तलाव आहे, तिथे बोटिंग वगैरे केली छान आणि घरी आलो. सो तुम्हाला माझा हा व्लॉगसुद्धा कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच पुन्हा एकदा छानशा व्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye bye.